म्हणजे माझ्या लहानपणी, आणि खरं आहे मी लहान होतो लहानपणी, तुम्ही पण असाल ना लहानपणी लहान होतात की नाही, का अडतीस वर्षाचे होतात? मी लहानपणी अडतीस वर्षाचा होतो, तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो. त्यावेळेला एक साबण यायचा, हमाम, आठवतंय का कोणाला? नाही, माहित नाही, कारण गेला आता तो. माझं लहानपण पण गेलं आणि तो साबण पण गेला.
मित्रांनो, उद्धव ठाकरे हे लहानपणी खूप लहान होते. तुम्ही लहानपणी लहान होते की मोठे होते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अनेकांना प्रश्न पडला असेल की मध्येच अचानक असा व्हिडिओ का टाकण्यात आलेला आहे. त्याचं कारण पण तसंच आहे मित्रांनो, की नेहमीच यांच्यावर का बोलावं हो, यांच्या अशा बोलण्याचा कधीतरी आपण मनमुराद आनंद सुद्धा घेतला पाहिजे ना. तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर हसू यावं, दिवसभराचा ताण तणाव थकवा निघून जावा, थोडासा विरंगुळा व्हावा म्हणून असे व्हिडिओ बघणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. उद्धव ठाकरे आपण खूप महान वक्ते आहोत अशा आविर्भावामध्ये बोलायला सुरुवात करतात, मात्र स्वतःच स्वतःची फजिती करून घेतात. त्याचा हा छोटासा नमुना. उद्धव ठाकरे यांचे असे बरेच व्हिडिओ आहेत ज्यामुळे खळखळून हसू येतं. अधूनमधून आपण ते पण सगळे बघत जाऊया, म्हणजे दिवसभरातून थोडा वेळ का होईना आपला विरंगुळा होईल, आपल्याला थोडंसं मनोरंजन भेटेल आणि काहीतरी मजा येईल. उबाठा म्हणजे यू बी टी आणि यू बी टी म्हणजे उठता बसता टोमणे. तर या टोमणे महाराजांचा, या टोमणेश्वरांचा खळखळून हसवणारा पुढचा व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. टोमणेश्वरांना एक टोमणा तुम्ही सुद्धा मारू शकता, तेव्हा आमचा कमेंट बॉक्स तुमच्या टोमण्यांची आतुरतेने वाट बघत आहे. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही का? अहो मग करा की पटकन. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करून आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. कमेंटमधून टोमणे मारायला सुरुवात केली की नाही? चला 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 लवकर सुरुवात करा. आणि जर काय टोमणा मारावा हे सुचत नसेल तर सगळ्यात मोठा टोमणा जो उद्धव ठाकरे यांच्या जिवारी लागू शकतो तो मारा, तो म्हणजे जय हिंद जय महाराष्ट्र. कारण हिंद या शब्दापासून सुद्धा उद्धव ठाकरे लांब गेलेले आहेत आणि महाराष्ट्र धर्म तर ते केव्हाच विसरलेले आहेत. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.